रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 15वा. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर दे, संचरोनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. हे जीवलगा रुक्मिणीकांता, तुझ्या मूर्तीचे ठिकाणी माझे डोळे अखंड राहोत. तुझे रूप गोड असून नामही गोड आहे. मला सर्व काळ तुझ्या रूप नामाविषयी प्रेम दे. हे विठू माऊली, हाच मला वर दे आणि माझ्या हृदयात येऊन राहा. तुकाराम महाराज म्हणतात, या वाचून दुसरे काही मागत नाही, कारण तुझ्या पायाचे ठिकाणी सर्व सुख आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.